या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की आता इथे सिंधू ही राघवला कॉल लावते. त्याच वेळेला आता राघव म्हणत असतो की सिंधू, मी इतक्या लवकर तर तिकडे पोहोचणार नाही, पण एक काम कर, तू स्वतः ड्राईव्ह करून मधुला हॉस्पिटलमध्ये घेऊन जा. त्याच वेळेला आता इथे सिंधू म्हणते की राघव सर, मी किती वर्ष झाली गाडी चालवलेली नाही, त्याच्यामुळे मला आता गाडी जमणं शक्य नाही. त्याच वेळेला राघव म्हणतो की काळजी करू नकोस, असं काहीच नाही जे अशक्य आहे. तू पहिले गाडी चालवली आहेस, मग कधीही एकदा व्यक्ती शिकलो की तो विसरत नाही, त्याच्यामुळे पुन्हा तू चालू करू शकतेस. एक काम कर, तू जेव्हा गाडीत बसशील तेव्हा मला व्हिडिओ कॉल कर, म्हणजे तुला सांगतो मी की कसं काय गाडी चालवायची आहे ते पुन्हा कसं करायचं आहे ते. त्याच वेळेला आता इथे राघव म्हणत असतो की सिंधू लवकर कर, आपल्याकडे फार जास्त वेळ नाही आहे, त्याच्यामुळे आता पटापट काय ते करायला घे. आणि त्याच वेळेला तो म्हणतो की तू पहिले तर मधुला व्यवस्थित गाडीमध्ये घेऊन जा, तिला तिथे आरामात बसव आणि मग त्यानंतर तू गाडी चालू कर. त्याच वेळेला आता इथे राघवला सिंधू म्हणते की चालेल, मी आता फोन ठेवते, गाडीत गेल्यावर तुम्हाला फोन करते. आणि त्याच वेळेला आता इथे राघव काळजीमध्ये असतो, नेमकं काय होणार याची त्याला भीती वाटत असते. आणि त्यानंतर आता इथे सिंधू म्हणत असते की मधुताई प्लीज तुम्ही गाडीपर्यंत चालत चला, आपण जाऊया. आता मधू म्हणत असते की सिंधू मला खरंच खूप त्रास होतोय गं, मला चालवत देखील नाही आहे, मला कळा खूप जोरात होत आहेत. त्याच वेळेला आता सिंधू म्हणते की हो मधुताई, फक्त मोठा दीर्घ श्वास घ्या, माझा हात धरा आणि गाडीपर्यंत चला. आता इथे सिंधू ही मधुला कशी बशी गाडीपर्यंत नेते आणि तिला गाडी त्या मागच्या सीटवरती झोपवते आणि आता पटकन ती राघवला व्हिडिओ कॉल लावते. त्याच वेळेला राघव म्हणतो की सिंधू आता ऐक, मी काय सांगतोय ते, आता गाडी चालू कर, अगोदर काय कर, चावी टाक, गेअर टाक आणि जरासा एक्सेलेटर मारून हळूच मार आणि गाडी चालू कर. त्याच वेळेला आता इथे सिंधू जसं राघव सांगतो तसं तसं गाडी चालवायला सुरुवात करते. सुरुवातीला तर गाडी चालू करताना मोठा धक्का बसतो, तेव्हा आता राघव हा म्हणतो की सिंधू हळू, आणि मधू पण मागून ओरडायला लागते की सिंधू हळू गाडी चालव ना. आणि त्याच वेळेला आता इथे राघवच्या सांगण्यावरून सिंधूला हळूहळू गाडी चालवता येऊ लागलेली असते. आता इथे सिंधूला राघव म्हणत असतो की स्पीड मेंटेन ठेव, व्यवस्थित स्पीड चालवत तू गाडी चालवू शकतेस. त्याच वेळेला आता इथे सिंधू विचार करत असते की मला आता कसंही करून मधुताईंना हॉस्पिटलमध्ये व्यवस्थित पोचवलं पाहिजे. तितक्यातच आता इथे गाडीच्यामध्ये एक माणूस येतो आणि तो म्हणतो की मॅडम सॉरी. तेव्हा मधुला धक्का बसतो. मधू म्हणते की सिंधू अगं काय करतेस, मला त्रास होतोय. त्याच वेळेला आता त्या माणसाला ती ओरडते आणि म्हणते की तुम्हाला मध्ये कळत नाही का कसं यायचं ते. आणि त्यावेळेला आता इथे राघवचा तितक्यातच व्हिडिओ कॉल बंद पडतो, सिंधूचा फोनच स्विच ऑफ होऊन जातो. आता इथे अशा परिस्थितीत काय करावं सिंधूला कळत नसतं. आता गाडी पण चालायची बंद झालेली असते. सिंधू विचार करते की आता मी काय करू, काही झालं तरी मला बाळाला सुखरूप या जगामध्ये आणायचं आहे, माझ्या बाळाला काही होता कामा नये. आणि आता इथे सिंधू घाबरलेली असते. सिंधू म्हणते की काही झालं तरी मी हार मानणार नाही. आता बाजूला एक काकू जात असतात, त्यांना सिंधू म्हणते की मला ना ताई त्यांची इथेच डिलिव्हरी करावी लागणार आहे, तुम्ही फक्त काही बायकांना बोलवा, पांढऱ्या चादरी आणा आणि गरम पातेलं आणा, गरम पाण्याचं आणि थोडे काही स्वच्छ टॉवेल आणा. आणि असं म्हणून कात्री वगैरे सगळं आणायला सिंधू सांगते. आणि आता तिथेच डिलिव्हरी करण्याची सिंधूने ठरवलेलं असतं. आता सगळ्या बायका देखील सिंधूच्या मदतीला धावून आलेल्या असतात. आणि आता सिंधू म्हणत असते की मधुताई फक्त जरासा जोर लावा, तुम्हाला लवकरात लवकर मुक्ती मिळेल या सगळ्यातून, बाळ लवकरच डिलिव्हरी घेऊ शकतं. मग आता इथे लगेचच पुढे सिंधूला ती म्हणत असते की सिंधू नाही होणार आहे. आणि तितक्यातच मधू आता तिथे बेशुद्ध पडते. आणि बायका म्हणतात की अगं तिला उठव, नाही तर खूप काहीतरी प्रॉब्लेम होऊन बसेल, बाळ आतमध्ये गुदमरेल. त्याच वेळेला आता इथे मधू जोराचा श्वास घेते आणि सिंधूला ती जोरात ओरडते. आणि तितक्यातच आता इथे मधूचं बाळ जन्माला आलेलं असतं आणि मधू तिथल्या तिथे बेशुद्ध झालेली असते. आता इथे बायका बघतात आणि म्हणतात की बाळ जन्माला आलंय पण ते रडत का नाही आहे. आता इथे सिंधू घाबरते. सिंधू म्हणते की काय झालं असेल बाळाला, बाळ का रडत नाही. त्याच वेळेला आता इथे सिंधू ही बाळाला पाय धरून आडवं करते आणि त्याच्या बोच्यावरती फटके मारायला सुरुवात करते. मात्र आता इथे हे सगळं होत असताना बाळ काही रडत नसतं. आता इथे सिंधू म्हणत असते की हे सगळं काय होतंय, माझ्या बाबतीत असं काय घडतंय. आता इथे बायका म्हणतात की बाळ जन्माला आल्या आल्या गेलं आहे. आणि आता हे ऐकल्यावरती सिंधू प्रचंड घाबरते आणि सिंधू आता देवळामध्ये बाळाला घेऊन जात असते. तिला बाजूला घंट्यांचा घंटानाद ऐकायला येत असतो, म्हणून ती आता देवाजवळ जाते. तर बाजूलाच गणपतीचं देऊळ असतं. आता रस्त्यावर चालत चालत सिंधू ही त्या देवळापर्यंत पोचलेली असते. ती म्हणत असते की काही झालं तरी मी माझ्या बाळाला काही एक होऊन देणार नाही. आणि मग आता तिथे देवळाजवळ जाते आणि देवाला जोरजोरात प्रार्थना करू लागते. ती म्हणते की देवा, तू माझ्याबरोबर असं का वागत आलायस नेहमी, माझ्या व्यक्तींना तू माझ्यापासून का लांब केलंस. जन्माला आली त्याच्यानंतर माझी आई मला सोडून गेली, माझे सर्वस्व माझे आप्पा मला सोडून गेले आणि मग त्यानंतर माझे भाऊ, मला भाऊ म्हणणारे राया भाऊजी तेही मला सोडून गेले. इतक्या सगळे लोकं मला सोडून गेले तरी मी तुझ्याजवळ काही तक्रार केली नाही. पण आज आज तू माझ्या जन्मदाता बाळाला, जे माझं बाळ नुकतं जन्माला आलं आहे त्यालाही माझ्यापासून का लांब घेऊन गेलास, त्याला जीवनदान दे, त्याच्याशिवाय माझं काही नाही, मला प्लीज त्याच्याशिवाय नाही राहायचं आहे आणि ते माझं सर्वस्व आहे आता, याच्याबरोबर तरी तू असं माझं करू नकोस, माझ्यावर असा अन्याय करू नकोस रे देवा, माझ्या सगळ्या माणसांना माझ्यापासून लांब नको राहूस रे देवा, असं म्हणायला लागते. त्याचबरोबर आता इथे गणपतीच्या मूर्तीजवळ जे फूल असतं ते खाली पडतं आणि आता इथे मधूचं बाळ रडायला लागतं. आणि आता इथे बाळ रडायला लागल्याबरोबर सिंधू बघायला लागते आणि सिंधू खूपच खुश होते. सिंधू म्हणते की परमेश्वरा, तुझी लीला अगाध आहे, खरंच तू या बाबतीत माझं ऐकलंस, मला खरंच तू पुन्हा आई होण्याचा हक्क दिलास, त्याच्याबद्दल परमेश्वरा तुझे खूप खूप आभार रे आणि तुझीच कृपा आहे आमच्यावर, असं सगळं ती म्हणत असते. आणि आता इथे बाळ रडायला लागलेलं असतं. सिंधू म्हणते की बाळा प्लीज रडू नको, तू तुझ्या आईजवळ आहेस आणि तुझी आई सदैव तुझ्यासोबत आहे, असं म्हणून आता इथे सिंधू ही बाळाला घेते आणि स्वतःच्या कुशीत घेऊन आता ती बाळाला घेऊन रडू लागलेली असते. तितक्यातच आता इथे सिंधू पुन्हा बाळाकडे बघून आणि परमेश्वराकडे बघून दोघांचेही आभार मानत असते. आणि अशा रीतीने आता इथे मधू आणि सिंधूचं बाळ जन्माला आलेलं असतं. आणि आता इथे बायका येतात आणि त्या म्हणतात की अगं तुझं बाळ रडू लागलं. खरंच खूप परमेश्वराचे आभार आहेत. परमेश्वर कधी कुठला चमत्कार करेल ना काहीही सांगू शकत नाही. हा त्यातपैकी एकच चमत्कार आहे असं ती बाई सांगू लागते. आणि त्याच वेळेला आता इथे सिंधू ही ज्या बायका जिथे डिलिव्हरीच्या ठिकाणी जमलेले असतात मधूला घेऊन तिथे येते बाळाला घेऊन आणि म्हणते की हे बघा बाळ जन्माला आलेले आहे आणि आता ते रडू देखील लागलेलं आहे. आता सगळ्या बायका म्हणतात की खरंच खूप छान, आपल्या परमेश्वराने आपलं ऐकलं आहे. त्यावेळेला आता सिंधू सगळ्यांचे आभार मानते. सिंधू म्हणते की हे केवळ सगळं तुमच्यामुळे शक्य झालं आहे, सगळ्यांचे खूप खूप आभार ताई. त्यावेळेला आता इथे त्या बायका म्हणायला लागतात की हो आम्ही तुझ्या मदतीला होतो, पण सगळं तर तूच केलेलं आहेस ना, तू डॉक्टर आहेस, त्याच्यामुळे तू बाळाला व्यवस्थित या जगात आणलंस. आणि त्यावेळेला सिंधू म्हणते की नाही, यात माझा नाही तुमचाही हात आहे, तुम्ही जर नसतात तर आज मी हे करू शकले नसते. आणि आता हे बाळ सगळ्यांचं आहे, बाळाला सगळ्यात पहिले तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद द्या असं म्हणून आता इथे सिंधू सगळ्यांना बाळाकडे बघायला सांगते आणि सगळेजण आपल्या बाळाला देतात आणि मग आता सगळेजण त्याची दृष्ट काढतात आणि त्या बाळाला प्रेम देऊ लागतात, आशीर्वाद देऊ लागतात. आणि या सगळ्यामुळे आता इथे सिंधू खूप खुश असते. फायनली सिंधूचं बाळ म्हणजेच मुलगा झालेला असतो आणि वंश झाल्याने आता घरातले सगळेजण रुक्मिणीपासून ते सगळ्यांपर्यंत सगळे आनंदात असणार असतात, कारण आता घराण्याला त्यांच्या मनाप्रमाणे वारस मिळणार असतो. तर आता इथे मधू मात्र शुद्धीत नसते, मधू ही बेशुद्ध असते. आता इथे यापुढे सिंधू ही बाळाला घेऊन घरी जाणार असते. तर आता इथे पुढील भागात आपण पाहणार आहोत की मधू ही बाळाला फिडिंग करत असते. त्याच वेळेला आता ती सिंधूला म्हणते की सिंधू तुला काय वाटतंय, या बाळाला मी सहजासहजी तुझ्याकडे येऊन देईल, एक लक्षात ठेव, वंशला मी कधीही तुझ्याकडे देणार नाही. आता हे ऐकल्यावरती सिंधूला मात्र राग येतो. सिंधू म्हणते की काय आहे ना मधुताई, हे माझं बाळ आहे, त्याच्यामुळे माझ्या बाळाला मी कुठल्याही परिस्थितीत माझ्यापासून लांब करणार नाही, एवढं लक्षात ठेवा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही जर त्याच्यामध्ये अडथळा निर्माण करण्याचा प्रयत्न केलात, तुम्ही माझ्यामध्ये आणि माझ्या बाळामध्ये आडकाठी आणण्याचा प्रयत्न केलात ना, तर मग मी कोणताही मार्ग अवलंबायला तयार आहे. मग मी काय करेन ना माझं मलाही माहीत नाही, काहीही करून मी माझ्या बाळाला माझ्याकडेच ठेवणार असं सगळं आता इथे सिंधू ही मधूला म्हणायला लागते. आणि मधू आता रागाने सिंधूकडे बघायला लागलेली असते. असेच अपडेट पाहत राहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.